आदिवासी 17 संवर्ग पेसा कर्मचारी कृती समिती अहिल्यानगर यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं अकोले पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री माने यांना एक विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी मागण्या मान्य न झाल्यास आंदोलनाचा इशाराही या संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. संघटनेच्या वतीनं देण्यात आलेल्या निवेदनामध्ये प्रमुख मागण्यांमध्ये पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना परमनंट नियुक्ती न्यायालयाच्या अधीन राहून देण्यात याव्यात. पेसा क्षेत्रातील मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना सेवार्थ शालार्थ ID प्रदान करण्यात यावी. 17 संवर्गातील प्रतीक्षाधीन उमेदवारांना तात्काळ नियुक्ती आदेश देण्यात यावेत. पेसा क्षेत्रातील 17 संवर्गातील कर्मचाऱ्यांचे रखडलेले मानधन रेग्युलर हेडमधून मिळावे या व अन्य मागण्यांसाठी कृती समितीच्या वतीनं अकोले पंचायत समितीचे गट विकास अधिकारी श्री माने यांना निवेदन देण्यात आले. यावेळी वैभव डगळे, संदीप आंबेकर, सागर गोंदके, वैभव मुठे, स्वप्नील पथवे, मनीषा बांबेरे, विजय गोंदके, युवराज वायळ, गणेश वाळेकर आदी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून आकाश भालेराव.
माझं नाव संदीप धोंड आंबेकर. मी ह्या पेसा भरतीमध्ये मानधन तत्वावर नियुक्त झालेला कर्मचारी आहे. गेल्या अनेक एक वर्षापासून रखडलेली ही भरती आहे. सदर भरतीची जाहिरात एक असून काही ह्या जाहिरातीमधील काही विद्यार्थी हे परमनंट नियुक्त झाले आहेत आणि काही विद्यार्थ्यांना हे मानधन तत्वावर नियुक्ती दिली आहे. हे खरं तर कुठेतरी आमच्यावर अन्याय आहे. आता बरेच दिवस होऊनही काही कर्मचाऱ्यांचे मानधन झाले नाही. तसेच आमची प्रथम मागणी अशी आहे की न्यायालयाच्या अधीन राहून परमनंट नियुक्ती ही आम्हाला पेसा कर्मचाऱ्यांना मिळाली पाहिजे. तसेच शालार्थ सेवार्थ जो ID असेल तो आम्हाला मिळाला पाहिजे. आम्हाला नियुक्ती देताना काही अटी टाकून दिलेल्या आहेत, 6 महिने 11 महिने अशा. तर ह्या तात्काळ मायबाप सरकारने त्या दुरुस्त करून आम्हाला परमनंट नियुक्ती ऑर्डर ह्या दिल्या पाहिजेत. 5 ऑक्टोबरच्या जो शासन निर्णय झाला त्यामध्ये कुठेही असा उल्लेख नव्हता की अटी टाकून ह्या नियुक्त्या देण्यात वगैरे याव्या. तर मायबाप सरकारला विनंती राहील की लवकरच हे आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्हाला रस्त्यावर आल्याशिवाय आमच्या पुढे पर्याय उरणार नाही. आज रोजी आम्ही माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती अकोले यांना आदिवासी 17 संवर्ग पेसा पदभरती कृती समितीच्या वतीने निवेदन देऊन त्यांना या संदर्भात आम्ही कळवले आहे. तसे मागण्या मान्य न झाल्यास लवकरात लवकर आम्ही रस्त्यावर उतरू.